Good morning, शुभ सकाळ मित्रांनो. आणि आपण आहोत आत्ता कोल्हापूरमध्ये, RK नगर आहे, त्या RK नगरमध्ये आहोत आपण. सकाळचे वाजले आहेत 10 वाजून 20 मिनिटं झाले आहेत आणि आपण आहोत इथे आहे हे श्री हॉटेल आणि ह्या श्री हॉटेलच्या परिसराजवळ आपण आहोत. कोल्हापूरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. पुढे आहे कंदलगाव आणि तिकडे आहे भारतीय विद्यापीठ. नमस्कार आपल्या सगळ्यांना, आपण आहोत आत्ता कोल्हापूरमध्ये. शुभ सकाळ मित्रांनो, धन्यवाद. आपलं प्रेम असंच आमच्या मागे राहू द्या आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. आपण आत्ता आलो आहोत कोल्हापूरमध्ये आणि हा परिसर आहे, इथे श्री हॉटेल आहे आणि त्या बाजूला तिकडे कंदलगाव आहे, इकडे कंदलगाव आहे आणि हा इकडून येणारा रस्ता कोल्हापूर आहे. इकडे खाली आहे RK नगर. पावसाचं वातावरण झालं आहे, सकाळची वेळ आहे. कोकणात काल खूप पाऊस होता, आत्ता इकडे थोडंसं पावसाचं वातावरण आहे. काल इकडे पण रिमझिम रिमझिम पाऊस होता, आता पाऊस थांबला आहे थोडासा, फक्त वातावरण तशा प्रकारचं झालं आहे. आपण सगळे माझे व्हिडिओ पाहता, लाईक करता, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. 6 वर्षापूर्वी इकडे आलो तेव्हा इथे जास्त काही इमारती नव्हत्या. हा जो भाग आहे कोल्हापूरपासून एक 10 ते 15 किलोमीटर अंतरावर आहे परिसर आणि आता ह्या 6-7 वर्षात खूप सारा बदल झाला आहे. गाड्यांची वर्दळ इकडे खूप वाढली आहे. इकडे आहे चिकनचं दुकान. इकडे आहे भाजीचं दुकान. इकडून ह्या गाड्यांचा सारख्या ये जा ये जा चालू आहे.
इकडे चिकनचं दुकान आपल्याला दिसतंय आणि इकडे हा रस्ता आहे. रस्त्यावर ये जा ये जा चालू आहे. पाऊस थोडा थोडा येतोय आत्ता. पावसाचं थोडंसं वातावरण झालंय. पाऊस येतोय असं वाटतंय. रिमझिम रिमझिम पाऊस यायला लागलाय आणि पावसाची सुरुवात झाली आता. कोल्हापूरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण इकडे शांतपणे उभा आहे. चिकनचं दुकान आहे, त्याच्यामुळे इथं हा येऊन उभा राहिला आहे. त्याच्या डोळ्यातले भाव बघू शकता आपण. 6-7 वर्षापूर्वी इकडे इमारती पण नव्हत्या आणि गाड्यांची एवढी संख्या पण नव्हती आणि आता खूप साऱ्या गाड्या इकडे आपल्याला दिसतात.
बोला की. हो, चालू आहे. किती गेलाय?
गाड्यांची वर्दळ कायम चालू आहे इकडे.
ठीक आहे, पाठवतो, बघून पाठवतो. या या, निवांत या, मला आता ऑर्डर आहे. हो, या या.
तर मित्रांनो, थांबतो इथेच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण सगळेजण मस्त राहा. धन्यवाद.